भविष्यात आपला व्यवसाय वाढवण्यासाठी कितीही कौशल्ये महत्त्वाच्या असतात. येथे काही महत्त्वाच्या कौशल्यांची नमूद केली आहे. या कौशल्यांमध्ये असलेल्या काही महत्त्वाच्या कौशल्ये आपल्याला विचारायला पाहिजेत. भविष्यात स्वतःचा व्यवसाय वाढवण्यासाठी लागणारी कौशल्ये. डिजिटल मार्केटिंग. आजच्या डिजिटल युगात social media, search engine optimization, S E O, content marketing आणि ऑनलाईन जाहिरात यासारख्या गोष्टींचे ज्ञान असणे खूप आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या ग्राहकांपर्यंत सहज पोहोचू शकता. डेटा विश्लेषण. ग्राहकांचा वागणूक, ट्रेंड्स आणि व्यवसायाची कामगिरी यावर आधारित निर्णय घेण्यासाठी डेटा गोळा करून त्याचे विश्लेषण करणे महत्त्वाचे आहे. लवचिकता व बदलाला स्वीकारणे. सतत बदलणाऱ्या बाजारात टिकण्यासाठी नवीन तंत्रज्ञान, ट्रेंड्स यांचा स्वीकार करण्याची तयारी असावी. नेतृत्व व टीम मॅनेजमेंट. व्यवसाय वाढत असताना चांगले लीडरशिप कौशल्य आणि टीम व्यवस्थापन फार महत्त्वाचे ठरते. संवाद कौशल्य आणि प्रेरणा देण्याची क्षमता इथे उपयुक्त ठरते. आर्थिक व्यवस्थापन, बजेटिंग, कॅश फ्लो मॅनेजमेंट, आर्थिक अंदाज वाचणे आणि आर्थिक निर्णय घेणे ही कौशल्ये प्रत्येक उद्योजकासाठी आवश्यक आहेत. नाविन्यता आणि सर्जनशीलता. बाजारात स्पर्धा वाढत असल्यामुळे नवकल्पना आणि सर्जनशील दृष्टिकोन तुम्हाला वेगळं उभं करू शकतो. नेटवर्किंग व नातेसंबंध तयार करणे. उद्योगातील इतर लोक, संभाव्य ग्राहक, मार्गदर्शक यांच्याशी चांगले संबंध ठेवणे व्यवसायासाठी फायदेशीर ठरते. टेक्नॉलॉजीची समज, technology awareness. A I, machine learning, automation, blockchain, I O T यांसारख्या नव्या तंत्रज्ञानांची समज असणे भविष्यातील व्यवसायांसाठी खूप फायदेशीर ठरेल. ही तंत्रज्ञानं व्यवसाय अधिक कार्यक्षम आणि स्पर्धात्मक बनवू शकतात. नऊ. ग्राहक अनुभव, कस्टमर एक्सपिरियन्स, सी एक्स. फक्त उत्पादन किंवा सेवा देणे पुरेसे नाही. ग्राहकांचा संपूर्ण अनुभव, feedback, after sales service, support चांगला असणे महत्त्वाचे आहे. ग्राहक समाधानी राहिला तर तो पुन्हा येतो आणि इतरांनाही सांगतो. दहा. ब्रँड बिल्डिंग व स्टोरीटेलिंग. तुमचा ब्रँड लोकांच्या मनात रुजवण्यासाठी तुमच्या व्यवसायामागची प्रेरणादायी गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून स्टोरीटेलिंग हे खूप प्रभावी साधन आहे. अकरा. विक्री कौशल्य, सेल्स स्किल्स. चांगली विक्री ही फक्त उत्पादन न विकता ग्राहकाच्या अडचणी समजून घेऊन त्यावर उपाय देण्याच्या मानसिकतेवर आधारित असते. संवाद कौशल्य, विश्वास निर्माण करणे आणि ग्राहकांच्या गरजा ओळखणे ही कौशल्ये महत्त्वाची आहेत. बारा. व्यवसायाचे नेटवर्किंग व सहकार्य, कलॅबोरेशन. इतर उद्योजक, कंपन्या किंवा फ्रीलान्सर्स यांच्यासोबत सहकार्य केल्याने तुमच्या व्यवसायाला नवीन संधी मिळू शकतात. टीमवर्क आणि सहकार्यातून अनेक मोठे प्रोजेक्ट्स यशस्वी होतात. तेरा. टाइम मॅनेजमेंट व प्राधान्य निश्चिती, टाइम मॅनेजमेंट आणि प्रायोरिटायझेशन. उद्योजक म्हणून वेळेचे योग्य नियोजन आणि कोणत्या गोष्टींना आधी हाताळायचे हे ठरवणे खूप महत्त्वाचे आहे. योग्य प्राधान्य दिल्यास तुमचे काम अधिक प्रभावी होईल. चौदा. ई कॉमर्स आणि ऑनलाईन बिझनेस मॉडेलसह आज अनेक व्यवसाय ऑनलाईन सुरू होतात. शॉपिंग वेबसाईट, ॲप किंवा सोशल मीडियावर विक्री यासारख्या गोष्टींचं ज्ञान असणं फारच उपयोगी ठरतं. पंधरा. सतत शिकण्याची वृत्ती, लाईफलॉंग लर्निंग. नवीन कौशल्ये, अपडेट्स, ट्रेंड्स यासाठी सतत शिकत राहणं म्हणजेच व्यवसाय वाढवण्याचा सर्वोत्तम मार्ग.
कोर्सेस, वेबिनार्स, बुक्स आणि नेटवर्किंगमधून शिकत राहा.